नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर चाललोय बघा आता देवाला. ह्याने सांगितलं तुम्ही आम्ही देवाला जाणार आहे म्हणून तुम्हाला, तर त्याच देवाला चाललोय बघा आम्ही आता. सगळीजण चाललोय बघा, पोरं बिरं हे अजून नेलीच नव्हती जन्मल्यापासून, यांना एकदा बी नेलं नाही देवा, म्हणजे देवाला ताईला बी नेलं नाही लगीन झाल्यापासून, म्हणून चाललोय बघा. मी आणि दीदी एकदा गेलतो तेवढं, पण दीदीला लावलंय शाळेत, मोनाला आज ठेवून घेतलंय, म्हणलं आज देवाला जायचं या का तर नाही देवाला जायला का नाही, काय ना काय काय ना काय मागे लागतं, जाया जायाचं म्हणायचं, पुन्हा राहिलं का लय ते शेंगाड होऊन बसत या. म्हणून बघा आता समधी उरकून निवद विवद करून समजा आवरून निघालोय बघा. आता सध्या आलोय गावात, गावात ना अजून बाहेर पडायचं आहे. काय ताई
काय नाही बरं आहे.
बरं आहे, मला माहित आहे की तुझं बरं आहे. आवराय उशीर झाला म्हणून दीर कालवा करतो इथं.
दिराला काय काम आहे, या गा- घातली कपडा आंघोळ केली की चाला.
हा
लेकरं बघायची, जनावर बघायची, परत स्वयंपाक करायचा, कपडा ती भांडी काय घासली नाही तशी ठेवली पाठी भरून.
निवत करायचं, भाकरी भाजी.
निवत करायचं, दोन भाकरी करायचं, भाजी नीट करायची, भाजी करायची.
ताईचं त्यात मंगळवार आहे आज.
माझा मंगळवार होता, त्यात भगर केली. काय माहित असत का?
लेकरांचं आवरायचं, शाळेला पाठवलं एकाला.
लवकर उठायचं मग.
लवकर उठायचं म्हणजे काय अंधारातच उठून बसू काय चुकाट्याचं?
पाचला उठायचं.
रानातली वस्ती आहे,
बाहेर जायचं म्हणलं एवढा उशीर कशाला करायचा?
बाहेर जायचंय म्हणजे बरं असं बारा को जाय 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 इथं तर अर्ध्या तासात जात या का माहित आहे आम्हाला.
बारा कोस जाया जाया.
देवाला जाताना सुद्धा माणसाची थिरवी समाधानी नाही, सारखा चेहरा आहे बघ ना, कुर्दीतच आहे ते, काय ते क्रोधित क्रोधित
क्रोध क्रोध हम्म.
रागात ग तोंड बघ किती हसू म्हणून थोडं नाही तोंडावर, सदा ना कदा बाराच वाजले त्या.
तोंडावर.
इतकं रागानं बघायचं, राग लय सरळ नव. आता घरचं करूस तर आवरूस तर एक आहे का एकाच आवरायचंय म्हणायला.
सकाळी वेगळीच कपडे घातली, येताना वेगळीच कपडे घातली. एक ताप आहे लेकरांचा बी.
हा
घालायच चांगली तर मळवून टाकते ती या.
काय करायचं,
मग आपण चांगली घालायची लेकरांनी मळकी कपडे, मग अजून तसं वाटतं, मग डबल डबल ह्यांचं याप करायचा आहे.
माती खेळते ती, पाणी खेळते ती, मातीत पाण्यात खेळते ती ग लेकर, त्यामुळं कपडे घाण होते ती. दमानं जाऊ द्या दमानं, उशीर झाला म्हणून पळू नका लय. शब्द बोलाय तयार नाही तर बोला की काहीतरी आता. आ आणि आमचं दिसतंय राग आलेला फुगलेला नुसते हे बघा बायकांच्या वरच फुगते या.
फुगते नाही का नाही ग?
गड्यासनी का राग नसतो का? गड्यासनी बायांपेक्षा राग असतो.
अगं राग असतोय ती माहित आहे मला बी, पण कसं आहे माहितीये का, गडी फटाफटा बोलते आणि गप बसते. पण हे आमचं माणूस असं फुगलेलं बी दाखवा म्हणलं ग.
हम्म
फुगते ती आमच्यात बी. नाही पुन्हा म्हणते ती नाही, एकानं तोंड इकडं केलं एकानं तिकडं केलं, मी एकटा काय करू? आता एकटा बोला बी लागी.
हम्म
आ आ I silent आहे तो, सायलेंट.
जाऊ दे ग बस.
बापा पप्पाला सांग की जरा काहीतरी.
तू आता झापाडा खाची बरं का,
ए झपाटा नको आम्हाला, काय रपाटा नको, देवाला चाललोय आम्हाला गोप गुमान जाऊ द्या.
उगत टकोर.
मी पोराला बोलती या बापा.
पाऊस परत आगमन झालेलं आहे.
ए उसात होऊ दे नाही तर तिकडं कशात होऊ दे.
पाऊस पुरात म्हणलं
अग देव देव चालाय सगळ्यांचा इकडं, आपला बी देव देव करायचा या.
मग काय
तिथं देव देव करून गावात येऊन करायचंय मरी माईला निवद हे सगळं करलं या.
गावात परत तिकडं बायला कुठं तिकडं
सगळंच घेतलंय म्हणलं येत येत गावात पण, म्हणजे पुन्हा गावात अजून घरनं गावात यायला बनत नाही. ते सगळं बांधा बांधी करूच तरी करूच तर उशीर होतोयच की.
मग काय
हम्म तरी भाऊजींनी जनावराचं बघितलं म्हणून झालं या.
अगं दोन दोन बाय असून तुम्हाला घरातलं उरकना, माझी आई एकटी करत होती
काय
सगळं स्वयंपाक पाणी सगळं.
म्हणजे एकट्या करतोय त्यावेळेस ही खटला बी कमी होता.
खटला कमी होता का?
मग
काय आय होता सगळं लेकरायची चांगली
लेकरं आहे मग त्यावेळेस आम्ही काय झोपा करतो तू काय?
काय झोपा काढत होते का? आईच्या जेव्हा खाल्ला आजपर्यंत शांत बसा घेत, कशाला माझं तडका वळता या?
ए बर बाया ना तुमचंच खरं उगं मला टेन्शन देऊ नका. देवाला जाताना तर शांत बसू द्या.
हा मग मग उग मग टकोर खाऊ नको उग.
काय टोकोर खाऊ नको, तुम्ही खाता आमचं का आम्ही खातो तुमचं?
लवकर उर काय नको काय नको नुसतं
लवकर उरकाय नको मग लागायचं थोडंफार उरकू.
काय उरकू लागायचं आहे?
काय उरकू लागायचं म्हणजे?
दोघी जण घरात बाया
सकाळी छान शान लोट करायची ताई ना, सकाळी शान लोट केलेली दिसली नाही तुम्हाला?
काय झाड लोट करायची आणि हे करायची,
आ पाणी भरायचं, लाईट जायचा टाइम होतोय,
छटाकभर कामासाठी हे करत बसताय.
छटाकभर काम हाय वे. अर्गाना परगाना लोटायचा झाडायचा, छटाकभर काम दिसतंय या. नाही नाही ती काय का म्हणून आपली कामं दिसत नाही ती बायकांची. गण्याने कुठे जरी एखादा टिकाव खोऱ्या हाणून आलेला ती लगेच दिसून येतं काम. आणि आम्ही काम करतो, इथलं भांड उचलून तिथं ठेवतो, तिथलं घासून आणून ठेवतो. ही कोणाला दिसायचं काम? किरकोळ आहे म्हणते ती अजून ती. छटाकभर आहे, छटाकभर पावशेरभर. काय त्या कामाला तर करायचंय काम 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 करायचंय नुसतं. हा देवाला चाललं तरी तुमची शांती नाही या. देवाला तर घेऊन चालल्याच आहे पण समाधानी मन नाही.
तू आता काल कालवा कालवा करू नको आता सांगतोय.
किरकिर किरकिर किरकिर.
तू कालवा करू नको, माझ्या मागं टेन्शन देऊ नको मला.
मी कशाच तुम्हाला टेन्शन देते, तुमचं टेन्शन मला होतंय मुलकाचं. मी टेन्शन द्यायची या.
गप की बाया नादी का लागते, चल गप.
मग घरचं दारचं करून धरून बाया सुख समाधानीच नाही मनाला शांती. जरा माणसानं जरा गोड शब्द बोलल्यावर जरा शांती तर लागते, ती बी नाही मिळत.
का करायचं या? कशासाठी करतोय आपण? लेकर बाळ परपंच आहे म्हणून देवधराम का देवाला जायचं नाही मग म्हणते तर. तुमचं आवरत नाही तर घरचं बघून बी जावं लागतंय देवाला, लेकर बघून, संसार परपंचा.
नाही आता कुठं देवाला जायला मग उठायचं, आंघोळ्या करायचं, तसं सुटायचं, काय सकट करायचं नाही.
हा नाही घरी काय करायचं नाही, लेकरांना तुझं पे द्यायची नाही, ती स्वयंपाक करायचा नाही.
हम्म पारू सकट काढायचं नाही, तसंच ठेवायचं, जायचं देवाला जायचंय म्हणायचं. काय करायचं मग? बाईच्या जातीलाच माहितीये किती का घरात असतं नाही असतंय ते.
उका निघा जिथल्या तिथं ठेवावं लागतं.
अगं उठायचं काय एवढ्या टेंबड्यानं बोलतेच, उठायचं
मग उठतेच की मग का तुमच्या काय लुळती का
उठायचं म्हणजे उठतोयच की सर, पावणे सहाला
सुरू सुरू
हातरुणावर?
उठलोच की.
सात वाजेपर्यंत झोपता या.
हा सात वाजता झोपतोय.
सात वाजेपर्यंत मला वाटतं का काय तुम्हाला? कितीला उठलो?
उठलं की तुम्हाला जाय.
ह्याच्या आधी उठलो का नाही? लाईट जायच्या आधी उठलो, पावणे सहाला लाईट जाती, पाणी भरलं उठून. आणि सातला उठताय झोपताय. आम्ही उठलेलं झोपलेलं माहित असतं तुम्हाला, झोपलेलं तेवढं असेल माहित, उठलेलं का माहित आहे? गावाच्या मागणं झोपायचं आणि गावाच्या मागणं उठायचं. बोलू तर एक शब्द देत नाही ते कुणाला अजून. काय करायचं या? किती बी केलं आणि किती बी ठेवलं तरी बी तिथंच आहे.
खवासपूर गाव ओलांडलेला आहे.
म्हणलो आता काय जाय चाललोय म्हणल्या जाणारच आहे की देवाला. देव देव केल्याशिवाय माघार येतोय का आपण आता? कुठलं जरी देव गाव ओलांडलं, कुठलं जरी मागं गेलं मोर राहिलं तरी काय देव देव सुख समाधानी शांतीनं करायचा, निवांत करायचा देव देव. उद्या संध्याकाळचा स्वयंपाक स्वयंपाक केला या, भांडी घासा येते सांच्याला.
हम्म.
उगा धरकीवड धरकीवड हिथल्या देवाला पाया पडलं का तिथं पडा, लेकर जरा जरा वळायची आणि तिथनं पडलं का तिथं वळायची. असं काय करू नको. मग काय त्या दिवशी खासुली तशीच करत होती लेकरासनी तू. बापूच्या हाताला धरते का गुढीला वडती या, पाया तर लेकराला शांतीने पडती ना या.
मग चला चला करत होती का मला?
चला चला करत असली तर आम्हाला पाया पडू का नको देवाच्या मनावा? आलो इतक्या लांब बारा कोसाच जातोय देवाला म्हणल्यावर डोळा भरून देवाला बघितलं पाहिजे, दर्शन घेतलं पाहिजे. सगळेजण दर्शनासाठी येते ती म्हणा, पण समध्यानेच घ्यायचं, शिस्तीनं घ्यायचं दर्शन, गडबड करायची नाही. गडबडीतला देव देव मला तर नाही बघ बाय पटत. गडबडीतल्या देवदेवला गडबडच होती. तू का झोपली का काय?
होय म्हणलं ग, चुकलं.
डोळा झाकून होय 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 करते या.
हम्म. असं दे बाया, तुझ्या नवऱ्याचा राग माया काय काढ नको.
ए राग नाही काढत बाय तुझ्या, आपलं शांतीनं देव देव करू म्हणलं.
हम्म. होय होय.
अशा तर रागान बी काय
आता वडत नाही उठत, देवा पुढे जाते, देवाला पुसते, सगळं हळदी कुंकू लावते आणि तिथं बसते बाई पाच दहा मिनिटं तरी, मग तिथं हलते.
राग बा राग राग म्हणतो आपण, राग बरा ना हो गा. राग आणि भीकमाग असत या, रागाला कंट्रोल करायचं असतं.
हम्म.
सगळ्याला सांगते या ताया,
होय म्हणले की बाया.
हा तुला बी सांगते या.
हा मला सांगण्यातच आहे तू.